भाऊ, तुम्हाला अटक केली आहे, काय सांगाल?
हमसे डरती है.
भाऊ, sir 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 एक मिनिट सर, भाऊ अटक केलं.
सरकारने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे, शेतकऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही काय भीक मागायला आलो नाही, आम्ही काय चोर दरोडेखोर नाही आहोत. सोयाबीनला भाव मागतोय, कापसाला भाव मागतोय आणि सरकारने दिलेला कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. सरकारने आमचा आवाज दडपून टाकण्याचा जो प्रयत्न केला याचे गंभीर परिणाम या महाराष्ट्रातला शेतकरी या सरकारमधल्या लोकांना दाखवून देईल.
शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून औरंगजेब सारखे भावनिक मुद्दे राज्य सरकार पुढे करत असून फासावर लटकवले तरी चालेल, परंतु शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ अशी भावना शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी खालापूर पोलिसांनी त्यांना नढाळ येथून ताब्यात घेतल्यानंतर व्यक्त केली. सोयाबीन, कापसाला भाव आणि सरसकट कर्जमाफीसाठी रविकांत तुपकर यांनी समर्थकांसह बुधवारी मुंबई अरबी समुद्रात सत्याग्रह आंदोलन पुकारले होते. रविकांत तुपकर समर्थकांसह जुन्या मुंबई पुणे महामार्गाने मुंबईकडे जाणार असल्याची खबर पोलिसांना लागली होती. मुंबईकडे जाणारा ताफा खालापूर पोलिसांनी नढाळ येथे रोखून सर्व आंदोलकांना पंचायतन मंदिरात थांबवले होते. येथील सभागृहात तुपकर यांनी आंदोलकांची सभा घेत कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाही अशी ग्वाही दिली. सरकारने शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाचा विसर पडला असून पोलीस बळाचा वापर करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप रविकांत तुपकर यांनी केला. मुंबईत जाणाऱ्या तुपकर आणि समर्थकांना पोलिसांनी ताब्यात घेत खालापूर पोलीस ठाण्यात आणले होते. जुन्या मुंबई पुणे महामार्गाने आंदोलक मुंबईच्या दिशेने जाणार असल्याने त्यांना रोखण्यासाठी सकाळपासूनच उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विक्रम कदम, पोलीस निरीक्षक सचिन पवार मोठा फौजफाटा घेऊन तैनात होते.
सुद्धा आता ताब्यात घेतलेला आहे.
अहो, कोणत्या कायद्याने आम्हाला अडवलंय? आम्ही काय गुन्हा केलाय? आम्ही कर्जमाफी मागतोय, सोयाबीन कापसाला भाव मागतोय, आम्ही काय चुकीचं केलेलं आहे? आम्हाला अडवण्याचा अधिकार नाही, परंतु इंग्रजापेक्षा सुद्धा भयानक पद्धतीने हे पोलीस प्रशासन वागतंय आणि सरकारच्या इशाऱ्यावर हे नाचतायत. गावगाड्यातला शेतकरी याची शंभर टक्के किंमत चुकती करेल, यांची यांना याची जागा दाखवावी लागेल.
आंदोलनाच्या भूमिकेवरती अजूनही ठाम आहात का? मुंबईला जाण्याच्या भूमिकेवर अजूनही ठाम आहात का?
बिलकुल, मी तुम्हाला सांगतो, शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणारच आहोत.
आवाज शेतकऱ्यांना दाबला जातोय.
शेतकऱ्यांचा आवाज मुद्दामून दाबला जातो. यांना शेतकऱ्यांचे प्रश्न अजेंड्यावर आणायचे नाहीये, यांना औरंगजेब भावनिक प्रश्न आणायचे आहेत आणि शेतकऱ्याचा मुद्दा डायव्हर्ट करायचा आहे अशी यांची भूमिका आहे. पण असं किती जरी केलं, आम्ही बावीस वर्ष झाले चळवळीत काम करतोय, किती वेळा केसेस झाल्या, अटक झालं, फासावर लटकण्याची सुद्धा आमची तयारी आहे. पोलिसाच्या बंदुकीची गोळी झेलायला आम्ही तयार आहे, पण आम्ही मागं हटणार नाही अशी आमची भूमिका आहे.
पोलीस पोलीस सरकारच्या दबावाखाली काम करतायत असं वाटतंय का पोलीस?
पोलीस सरकारमधल्या लोकांच्या हातातले बावले आहेत आणि त्यांच्या इशाऱ्यावर नाचतायत. इंग्रजाच्या काळात जशी परिस्थिती होती तशीच आत्ताची परिस्थिती आहे. पण तुम्हाला शंभर टक्के सांगतो, याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील.
अहो, महाराष्ट्रातल्या खून करणारे, बलात्कार करणारे मोकाट फिरतायत आणि सामान्य नागरिकाच्या मागण्या घेऊन रस्त्यावर लढणारा माणूस, त्याला तुम्ही इतकं दाबताय, त्याच्यासाठी एवढा फौजफाटा लावताय.
शेतकऱ्यांचे महत्वाचे प्रश्न अधिवेशनामध्ये मांडले जात नाही, कारण काय त्याच्या मागचं? शेतकऱ्यांचे प्रश्न अधिवेशनामध्ये मांडले जात नाही, त्याचं कारण काय? तुम्ही जे निवडून देणाऱ्या लोकांना.
ते काय दहशतवादी आहे का?
विरोधी पक्ष पण झोपलाय आणि सत्ताधारी पक्ष पण या प्रश्नावर बोलत नाही.
ते काय चोर आहे का? लबाड आहेत का? लाज वाटली पाहिजे या सरकारला.
खून दरोडे टाकणारे लोक मोकाट फिरतायत आणि
महिलावरती या ठिकाणी हे दबाव तंत्र होतं.
महिलांवर देखील दबाव तंत्राचा वापर केलेला आहे आणि महिलांना जोर जबरदस्ती करून, ओढाताणी करून या आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना तुम्ही हाता हातापाई हातापाई करून या ठिकाणी अटक करताय. आमचा आवाज तुम्हाला दाबता येणार नाही. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही.
भर उन्हामध्ये आंदोलन चालू आहे, भर उन्हामध्ये हे आंदोलन
सोयाबीन कापसाला न्याय
भर
चालू आहे.
मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाही आणि कर्जमाफी घेतल्याशिवाय सुद्धा थांबणार
उन्हामध्ये आंदोलन सुरू आहे. लहान लहान लेकरं आमच्या सोबत आहे.
लाडक्या
नाही.
लाज वाटली पाहिजे या सरकारला.
बहिणी मोठ्या संख्येने इथं आल्या.
सरकार
लाडक्या बहिणी, लाडक्या लाडक्या बहिणी, लाडक्या
महिलांना देखील मोठ्या प्रमाणात अडवलं. शेतकरी उन्हात बसून असे.
या महाराष्ट्रामध्ये बलात्कार करणारे, खून करणारे मोकाट फिरतात आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज म्हणून जो रस्त्यावरची लढाई लढतो त्याला तुम्ही इतका दडपशाहीने आत टाकतात. लाज वाटली पाहिजे या सरकारला. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार सत्तेवर आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा या सरकारला काही अधिकार नाही.
लाडक्या बहिणीचं सरकार आहे असं देखील सरकार म्हणते, मात्र लाडकी भाऊ
लाडक्या बहिणीचा सरकार असता तर सरकारचा प्रतिनिधी एखादा आला असता आणि या बहिणीची विचारपूस केली असती की बाई तुझं दुखणं काय आहे, तुला सोयाबीनला पैसे पाहिजे की तुला लाडक्या बहिणीचे पैसे पाहिजे.
लाडक्या बहिणींना अमानवीय पद्धतीने अटक करता, लाडक्या बहिणींच्या त्यांचे हात ओढता, त्यांचे पाय ओढता, तेव्हा लाडक्या बहिणी दिसत नाही का?
घे वरती घे.
लाडक्या बहिणी काय फक्त नावापुरत्या आहे का? हे ह्या सगळ्या लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येनं महिला इथं आल्यात. लाडक्या बहिणी यांची विचारपूस करायची, यांच्याशी चर्चा करायची तर पोलिसांना पाठवून या लाडक्या बहिणींवर अत्याचार करता, अमानवीय पद्धतीनं त्यांच्या हातापाई करता, त्यांचे हात ओढता. सरकारला शोभतं काय? लाज वाटली पाहिजे या सरकार.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज अरबी समुद्रातल्या सत्याग्रहाचं आंदोलन प्रतिघात का होईना मुंबई पोलिसांची तटबंदी भेदून या सगळ्या मावळ्यांनी यशस्वी केलेला आहे. कर्जाच्या बोजाचा सातबारा, सोयाबीनला मिळत नसलेला भाव, कापसाला मिळत नसलेला भाव, या सगळ्या गोष्टीला घेऊन आम्ही मागण्या घेऊन मुंबईत आलो होतो. मात्र या निर्दयी सरकारनं आम्हाला अटक केली, तरी सुद्धा मागं आम्ही हटलो नाहीत. शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी या अरबी समुद्रामध्ये आम्ही एक दिवस आत्मदान द्यायला सुद्धा आम्ही मागं पुढे बघणार नाही. शहीद भगतसिंग सरकार भगतसिंगांची स्मृती स्मारक जयंती आहे. या जयंतीचं ध्यान ठेवून या सरकारनं किमान क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या मागण्या मान्य कराव्यात एवढा आम्ही आग्रहात विनंती करतो. आणि रविकांत तुपकरांना तुम्ही अटक केले, लोकशाही मार्गाने चाललेल्या आंदोलनाला तुम्ही अशा दडप दडपण्याचा प्रयत्न कराल तर महाराष्ट्रातला गावगाड्यातला सामान्य शेतकरी या समुद्रामध्ये तुम्हाला दिसेल. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, अरे कोण म्हणते देत नाही? या फडणवीस सरकारच्या नावाने बॉम्बला रे बॉम्बला, हो या सरकारच्या नावाने बॉम्बला रे बॉम्बला.
जनोदयकरिता कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.